नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, गुड मॉर्निंग. आता वाजले सकाळचे 9:30. आज लवकर उठलो कारण घरी आवणी चालू आहे. तर आता फ्रेश होतो, नाश्ता वगैरे करतो आणि जातो शेतावर. चला मित्रांनो, आता फ्रेश झालो आणि भाकर घेतली खायला. ही खाऊ, मग जाऊ शेतावर. तर चला मित्रांनो, आता मी निघतो शेतावर जायला. आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. तर चला, आणि शेतावर कशी कामं करतात तुम्हाला दाखवतो. भागो, ह्यो काही जगून देणार नाही वाटतं. मित्रांनो, चला निघलो मी जायला. आता पोचलो म्हणजे, पण पाऊस आला तर भिजत जायला लागेल. तसं पण शेतावर जाऊन भिजतच आहे. चला मग एंटर केला आता आपण आपल्या शेतावर. पहिले कुत्र्याला खायला आणलं, तो देव खायला. हे बघा, काम चालू आहे इकडे माणसं. हे बघा, हे आता बंद झालं होतं, मारायला धावायला लागली, विसरली वाटतं. आवाज जवळ जाऊन फायदा नाही, नंतर उरवील. जाऊन काम करू आपण आता. पहिले यांचा रिव्ह्यू दाखवतो तुम्हाला कसं करताना काय, कारण की माझे व्हिडिओ काढायला सध्या कोण नाही आहे. माझा पार्टनर काय मेसेज बघत नाही. आईला खतरनाक काम आहे रे. पावसाने पण वाट लावली अख्खी. बिघडाचा मोबाईल आपला.
किरण शूटिंग का किरणची?
काय आहे?
किरणची. किरण.
तो कसं काम करतो ते दाखवतो ना लोकांना.
किरण, किरण.
त्याचा बघून काम शिकतील. किरणचा बघून काम शिकतील ना लोक. सिटीमध्ये लोकांना माहित नसतं ना कसं काय करतात काय. लक्ष्या शेठ. पप्पा कुठं आहे? हा? चला गाईस, आता मी पण स्टार्ट करतो, पण माझी थोडी आहे, कोण नाही आहे सध्या इथं. खायला दिले आणि जाऊन तिकडे बसले. तुझा खाना वेगळा आहे, तुला नाही भेटणार आता.
अरे तू. तर मित्रांनो, जाम जोरान पाऊस पडतोय. मी काय सांगणार, रेनकोट बिनकोट. तर पप्पा बोलते येऊ नको तू लगेच, पाऊस जाऊ दे. तर माणसं आणि त्यांचं काम चालू आहे. सहा माणसं घेतले ना काम करायला. पप्पा सात ना मी आठ. तरी पण अजून उद्याचा दिवस पण लागेल. कालपासून सुरुवात केली ना. काल मी बाहेर होतो जरा, कल्याणला गेलो शूटला. पण हे पावसाने हालत खराब करून ठेवली एकदम.
बघ.
हे काय करशील आता?
चिंबोरे.
काय त्या?
चिंबोरे. रविवार आहे, काय आणलं रे बिट्टू?
हो, चिंबोरी.
ए बिट्टू, आज रविवार आहे, काय आणलं का नाही चिकन बिकन?
काय? भावा, चिकन आहे ना जेवाला.
आम्हा आया का?
हे काय सोडले ना तुम्ही तिथं? खेकडी पण खात काय? आईला हे बघ, आणि जमा करून ठेवले ना आईच्या गावात. चावला असता आता. खेकडी जमा करून ठेवले ना बघ यांनी. हा डायरेक्ट हात घातला, चावला असता आता.
धर, ए बघ,
बाईनी सोय करीत लावले जेवाची.
हा तिथं झालं की धर, ए धर, धर. येऊन दे ना आला तर.
किरणला व्हॉट्सअप पाठवून दाखवू जरा बोचलात.
काय काय
किरणला फेमस करीत लावले.
नटवरलाल.
दिसत नाही ना.
तर खेकडी सगळी खातात का?
सगळा निकाल लावून टाकते, एक पण दिसणार नाही. शेतान पाहिजे होते.
हे या काय आहे तुझ्या खांद्यावर?
कुठं असं नाही, हे आहे.
हा.
काय आहे बघ, माकोडा असेल.
हायला जंगली आहे ह्यो, काहीच वाटत नाही मग त्याला.
नवीन माणूस आहे तो. लक्ष आहे तो. लक्ष आहे.
तर मित्रांनो, काम पण नाही केलं तर थंडी भरली, भिजलो सगळा. तर पाऊस जाम जोरान चालू झाला. तर इथला सगळा खंडेला आहे, आता तिकडे नेऊ लावाला. पूर्ण भरलेला. कालचा ना आजचा दिवस लागला पूर्ण हे करायला. तिकडे लावले पण वाटते थोडासा. जाऊन बघू आपण कशी काय कामं करता. नवी भिजत भिजत अर्धा तास भिजलो तो थंडी भरली मला. अजून या साईडचा पण आहे. आता इथलं सगळं उचलून तिकडे नाही तर. चला मला राहा जॉईन तुम्ही, तुम्हाला दाखवतो कशी काय कामं करता. मी पण करतो, पण इथं कोण शूट घ्यायला नाही आहे सध्या. बघू या ना, सांगतो माणसांना घेतला पण पप्पा अड्डावील, कारण की यांच्या जवळ मोबाईल दिला आणि टाइमपास करतात, कामं नाही करत.
सारखा भुकत राहायचा तुझ्या आटला इकडून कामावर जाशील तेव्हा स्वयंपाक बनवशील, तेव्हा बायकोला खायला घालशील. तुझ्यासारखं काय बिन?
वा, वाट लावली.
हा मग वास नाही घेवा तेव्हा खायला घालता. तुझ्यासारखा थोडी आहे.
हे असा बारा असा डायरेक्ट गोल कुंडला जागा लगे.
तू मोठा सुधारला.
असं एका वेळ ठेवल्यावर राहत नाही का?
आणून दे वाज. बिन झबरे बियर असले.
निंजा टेक्निक आहे बघा तुम्ही कसं करता नाही बी आता. अरे भाई बस ना, किती पडतं पाऊस.
हा, मग कशी उतर कमाय का ना?
येऊ लागलो.
आता तर बोलूच नको म्हणा.
तर गाईज, एक घंट्यानेच नॉक व्हायची वेळ आली, कारण की पाऊस बघा पडतो ना, मी रेनकोट नाही घातला, थंडी लागायला लागली बघून. यांची चालले भांडण इकडे मागं, म्हणून मी बाजूला झालो जरा. होऊन दे त्यांचा गरम माहोल झाला, मजा यायला लागली, थंडी लागायला लागली. पण आपला ब्लॉग कंप्लीट करायचा आहे तुमच्यासाठी. थंडीन पण मी जाण तिथं ब्लॉग म्हणून तुम्ही लाईक आणि शेअर सबस्क्राईब करा, कमेंट पण करून सांगा कसा काय वाटला. तुम्ही बघता लाईक नाही करत, काय नाही, शेअर नाही करत, सबस्क्राईब पण नाही करत, काय बोलायचं तुम्हाला आता. मित्रांनो बघा, आमच्या शेताच्या बाजूचं लावून झाला, एक साईड तर लावून झाले. आपला रोड बघा, रोड रोड खतरेवाला रोड है, हर जगह खतरा है यहाँ पे. हे आवरी मोठी लावायची आहे आपल्याला, थोडी लावून झाले थोडं आजच्या आणि उद्या दिवसात लावून व्हायला पाहिजे. हे बघा वॉटरफॉल. यांचं वाहून जाय आता. नाही, आपले तो रास लावायचा आहे. चला फिरू मस्त. काय उभा राहायचंच आहे का अजून? हेच बघा आवरा लावून झाले, अजून रास बाकी आहे, रास. मला जाम थंडी भरली, आता घरी जायची इच्छा आहे, कारण की आता लावणार नाही, आता फक्त आणून ठेवणार आहे. आणि दुपारनंतर जेवल्याच्या नंतर करतील सुरुवात. काही नाही काही नाही कर तू. गायच केली बघा सुरुवात लावायला. हो ना, पाणी बरंच आहे. कोण आहे रे?
ए लेफ्टी.
हा लक्ष, स्पीड वाढव ना. चला जाऊया आता, मी लावून दाखवतो बघा तुम्हाला. तर बघा मित्रांनो, स्पीड वाढवली हवी पण. आता मी चाललो घरी. तुम्ही बघितलं असेल कसं लावतात त्या, मी पण थोडा लावून दाखवलं तुम्हाला. आता घरी जातो, थंडी लागली मला जास्त. घरी जाऊन आंघोळ करता, जेवताना मग परत येतो शेतावर. जास्त पाणी झालं त्याच्यामुळे पाय दुखताना चालायला आहे बघा. तर चला मग आता आपण घरी जाऊ. आपला ब्लॉग कंटिन्यू राहील तर नाही राहिला याच्या पुढे समजून जा, तर मी आलोच नाही परत, घरीच राहिलो. कारण की संध्याकाळी शॉपवर जायला लागेल, जास्त पाय दुखतील याने चाललो तर. तर आलो तर ब्लॉग कंटिन्यू राहिला, नाही आलो तर ब्लॉग आपला इथेच एंड होईल. तर चला मग घरी आता. चप्पल पण नाही आणली.
तर चला मित्रांनो, आता जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला, आता पुन्हा एकदा चाललो शेतावर. मोबाईलची वाट लागली, कॅमेऱ्यात पाणी गेले असं वाटतंय. हौसेन हौसेन टाकला पाण्यात मोबाईल ना, आता जाऊन दे, काहीच बोलू शकत नाही आता. हा, दोस्तो.
मुठ्या पकडता येणे ना, चिंबोरी पकडायला चाललोय.
खेकडा आहे का? तो चलो दोस्तों, आज की मजदूरी हम चालू करते हैं. यो पडला असं मोठा आता. तू येतो ना, तसं तसं येतो का? थांबणार नाही असं वाटतं मला. माझी एंट्री आहे ना, आपण एंट्री. या, कमॉन. जवळून बघा कसा करतो मी.
सावरा, सावरा.
काय? ये ना, तू लाव, तू सुरुवात कर.
सरक ना तिकडं तू.
तू पण दिसला पाहिजे ना लोकांना येड्या. तुला ऑफर येतील ना कामाची लगेच. स्पीड तरी काय?
ओ नाईस, पक्का दिसलाय.
तर चला गाईज, थकलो काम करून करून, पाय बी दुखू लागले बाबा. शॉपवर पण जायचं आहे, तर आता मी निघतो घरी. आपण आता आपल्या ब्लॉगला इथेच एंड करूया. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नक्की सबस्क्राईब करा, तुम्ही सबस्क्राईब करत नाही.